जय श्रीराम. रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाये बरु बचन न जाई. प्रभू रामचंद्र महाराजा दशरथांनी दिलेला त्यांना 14 वर्षाचा वनवास पूर्ण करत करत जेव्हा नाशिकमध्ये आलेत, ज्या ठिकाणी त्यांनी वास्तव्य केलं तिथे 5 वटवृक्ष उगवलेत, म्हणून या स्थळाला पंचवटी नाव दिलेले आहे. गोदावरीच्या तीरावर आपण आलेलो आहोत. या ठिकाणी अतिप्राचीन गंगा गोदावरी मंदिर आहे. ही माता गंगा गोदावरी मैयाची मूर्ती आहे. या ठिकाणी अनेक भाविक या गोदावरीचं स्नान करतात. गोदावरीचं स्नान ज्यांना घडतं त्यांचे सर्व पाप नष्ट होतात. आणि अशा प्रकारे आपण या पवित्र स्थळी आलेले आहोत. या परिसरामध्ये अनेक मंदिर आहेत. या परिसरामध्ये घडल्या ज्या घटना आहेत त्या अतिशय उल्लेखनीय आहेत. त्यांचं वर्णन रामायणामध्ये केलेलं आहे. या परिसरामध्ये जटायूचा उद्धार केला प्रभूने आणि याच परिसरामध्ये लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक आणि कान कापलेत. या परिसरामध्ये हे आपण जे बघत आहात याला श्रीराम महास्तंभ असे म्हणतात आणि सूर्यनारायण मंदिर. त्यानंतर आपण आता आलेले आहोत हे श्री कर्पुरेश्वर महादेवाचे मंदिर. शिवलिंगावर सुंदर अशी गळती आहे आणि नमस्कार करूया. आणि त्यानंतर आता जे आपण बघत आहात हे सिंहस्थ गौतमी गंगा गोदावरी भागीरथ मंदिर म्हणतात, जे 12 वर्षातून एकदाच सिंहस्थ कुंभमेळ्याला हे मंदिर उघडते. आता आपण गोदावरी मैयाच्या काठावर या पंचवटी स्थळी असलेलं हे कपालेश्वर मंदिर आहे. या कपालेश्वर मंदिरामध्ये जात असताना ब्रह्मकपाल ही मूर्ती आपण बघतात. हे ब्रह्मदेवाला पंचमुख होते, त्यापैकी एक मुख आहे. त्याचा इतिहास फार मोठा आहे. आपण मंदिरामध्ये प्रवेश केलात आणि आता कपालेश्वर महादेवाला आपण नमस्कार करूया. जय कपालेश्वर महादेवाय नमः.
आता आपण कपालेश्वर महादेवाचे दर्शन करून बाहेर निघालो. हे भगवान विष्णूचे मंदिर आहे आणि आता गोरेराम मंदिर या मंदिरामध्ये आपण प्रवेश करूया. या ठिकाणी सुंदर राम लक्ष्मण सीता यांच्या मूर्त्या आहेत आणि मूर्त्यांच्या समोर शिवलिंग सुद्धा आहे. अशा प्रकारे आपण आता पुढे निघत असताना हे शनी मंदिर आहे. नीलांजन समाभासम रविपुत्र मागजम छाया मार्तन समतम तम नमामि शनेश्वरम. तिथून आपण कार्तिक स्वामी मंदिराकडे आलो आहे. ही कार्तिक स्वामीची सुंदर मूर्ती आहे. इथं मोर आहे आणि अशा प्रकारे तेथून आपण काळाराम मंदिर संस्थानकडे आलेले आहोत. हे आपण बघतात ही हनुमंतरायाची मूर्ती आहे. या मंदिरामध्ये भाविक भक्त हरिपाठ करतायत, हरिपाठाकरता गोळा झालेले आहेत. आता आपण काळाराम मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहोत. ह्या सुंदर मूर्त्या बघत आहात. राम लक्ष्मण सीतेची काळ्या रंगाच्या अशा मूर्त्या आहेत, म्हणून याला काळाराम मंदिर असे म्हणतात. श्रीराम जय राम जय जय राम, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. अशा प्रकारे या मंदिरामध्ये आपण गाभाऱ्यात दर्शन करून गाभाऱ्यातून आता आपण या द्वारातून बाहेर निघतो आहे. सुंदर असे हे मंदिर आहे. या मंदिराचे कळस आणि त्यावर असलेले नक्षी, त्याचबरोबर हे मंदिर पूर्ण पाषाणामध्ये बांधलेले आहे. या मंदिराचं बांधकाम हे अतिशय सुंदर आहे. या मंदिरावर केलेलं कोरीव काम, कलाकृती, नक्षी हे अवर्णनीय आहे. आता आपण या मंदिराला प्रदक्षिणा घालूया. भव्य दिव्य असा हा परिसर आहे. या परिसराकडे बघत असताना मनाला मंत्रमुग्ध अवस्था प्राप्त होते. सुंदर या ठिकाणी आणि हे मंदिर आहे. या ठिकाणी आपण आता मंदिराच्या बाहेर आलो. हरिहरेश्वर महादेव मंदिर दर्शन करून आपण गोरेराम मंदिर पर्णकुटी आहे. या ठिकाणी सुद्धा अतिशय सुंदर राम लक्ष्मण सीतेची मूर्ती आहे. आणि लगेच आपण हे बघतात, हे सीता गुंफा आहे. या गुंफेमध्ये आपण प्रवेश करूया. गुंफेमध्ये प्रवेश करत असताना रस्ता प्रवेश मार्ग अतिशय छोटा आहे. जणू काही अंग चोरून आपल्याला मंदिरामध्ये या गुंफेमध्ये प्रवेश करावा लागतो. आपण प्रवेश केलेला आहे. आता इथे सुद्धा या गुंफेमध्ये राम लक्ष्मण सीतेची सुंदर अशी मूर्ती आहे. आणि या ठिकाणी या गुंफेमध्येच ज्या शिवलिंगाची पूजा आईसाहेब सीतामय्या करायच्या त्याचं आपण दर्शन घेऊया. आणि दर्शन करून आपण गुंफेच्या आता या रस्त्याने बाहेर निघालेले आहोत. आणि समोर अगदी सीता हरण, सीता संसार असं आहे. या ठिकाणी 1 रुपया आपल्याकडून तिकीट म्हणून घेतला जातो. या ठिकाणी रावण संन्यासाच्या रूपात आला होता आणि सीतामय्याने त्याला भिक्षा वाढत असताना त्याने सीतेचे हरण केले. या ठिकाणी दशमुख रावणाची मूर्ती आपण पाहिली. अशा प्रकारे हे पवित्र पंचवटी तीर्थ याला आपण अवश्य भेट द्या. आवडल्यास आमच्या चॅनल सबस्क्राईब करा.